नाशिक शहरातील अटल स्वाभिमान दिव्यांग भवनचे ई लोकार्पण कार्यक्रमात प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि दिव्यांग विभाग मंत्रालयाचे अध्यक्ष तथा आमदार बच्चू कडू यांना जाणीवपूर्वक टाळण्याच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीने महानगरपालिका मुख्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत पुन्हा उद्घाटन करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी मनपा आयुक्तांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले की, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि मनपा प्रशासनाने आमदार बच्चूभाऊ कडू यांना माहिती न देता ऐनवेळी फोन करून कार्यक्रमाची माहिती दिली, हे योग्य नाही. त्याचप्रमाणे कार्यक्रम पत्रिकेत बच्चू कडू यांच्या नावाचा चुकीचा उल्लेख म्हणजे जाणीवपूर्वक टाळले गेले आहे. त्यामुळे प्रशासनाने दहा दिवसात नव्याने नियोजन करून पुन्हा कार्यक्रम घ्यावा. यावर निर्णय न झाल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संघटनेच्या वतीने दिला.
नाशिक शहरामध्ये दहा तारखेला जे दिव्यांग भवनाचं जे ओपनिंग झालेलं आहे त्याच्या विरोधात आम्ही सगळे दिव्यांग संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रहार संघटनेचे सगळे पदाधिकारी इथं जमा झालो आहोत. खरं तर विषय असा आहे की दहा तारखेला जे अनलिगली उद्घाटन केलेलं आहे, खरं तर चोवीस जुलै दोन हजार सतराला बच्चू कडू साहेबांनी इथे एक आंदोलन केलं होतं, तिथे आयुक्तांवर हात उगारला होता. त्याच्यानंतर नाशिक महानगरपालिकेमध्ये करोडोचा निधी दिव्यांगांसाठी वाटप होत आहे. त्याच्या अनुषंगाने आज नाशिक शहरामध्ये अठरा कोटीचं दिव्यांग भवनाचं ओपनिंग होतं. मात्र आमचे दैवत बच्चूभाऊ कडू त्या उद्घाटनाला यायला पाहिजे होते. तसेच आमचे जेवढे दिव्यांग आहे नाशिक जिल्ह्यातले, शहरातले, ज्यांनी अजून दिव्यांग भवन बघितलं पण नाही अशा दिव्यांगांना पण बोलवायला पाहिजे होतं. तसं काही घडलेलं नाही आहे, म्हणून हे आज आंदोलन होतं. मात्र आंदोलन करताना जेव्हा सगळ्या चर्चा झाल्या, आयुक्त साहेब हजर नव्हते, म्हणून अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी साहेब यांच्यासमोर मीटिंग झालेली आहे आणि सकारात्मक चर्चा झालेली आहे. आमची मागणी एकच आहे की दिव्यांग भवनाचं उद्घाटन परत झालं पाहिजे, ते पण जोरात झालं पाहिजे. बच्चू कडू साहेबांच्या उपस्थितीने हजारो दिव्यांगांच्या उपस्थितीत हे झालं पाहिजे. जर ह्या पद्धतीने आंदोलन झालं नाही तर पुढच्या वेळेस पुढच्या आठ दिवसात, पंधरा दिवसात हजारो दिव्यांगांना घेऊन मोठ्या स्वरूपात आंदोलन होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
प्रहार दिव्यांग क्रांती, सर्व आमचे नाशिक जिल्ह्याचे दिव्यांग बांधव, आज जे दिव्यांग भवनाचं उद्घाटन झालेलं आहे तर या प्रसंगी आमच्या दिव्यांग बांधवाला बोलवलं नाही आणि तसंच आमच्या दिव्यांगांचे जे हृदय सम्राट आम्ही म्हणतो, ज्यांना आम्ही देव मानतो, ते आमचे माननीय राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू माजी, तर त्यांना बोलवलं गेलं नाही, त्यांना डावललं गेलं. त्याच्यामुळे नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक दिव्यांगाची भावनाही दुखावल्या गेली आहे. म्हणून आयुक्त साहेबांना आमचं हे निवेदन आहे की ह्या माध्यमातून आमच्या दिव्यांगांना दिव्यांग भवन काय असतं ते बी माहिती झालं पाहिजे आणि आमच्या दैवताला इथे बोलवून ते उद्घाटन नव्याने केलं पाहिजे.
हे हे जे दिव्यांग भवन आहे हे आमच्या निधीतून झालेलं आहे. जर आमच्या निधीतून पाच टक्केच्या निधीतून झालेलं आहे आणि आम्हाला जर डावलत असेल आणि जे आमची पंढरी, आमचं जे दैवत आहे, म्हणजे आम्ही त्यांना पांडुरंग म्हणतो, त्यांच्यामुळं आम्हाला हा पाच टक्के निधी काय ते आम्हाला समजलं. आम्हाला त्यांनी या या समाजाच्या ओघात आणलं.
म्हणजे आम्ही कुठं तर पडलो होतो ते आम्हालाच माहिती नव्हतं. आज त्यांनी आम्हाला ह्या प्रवाहात आणलं, त्यांना बी डावललं आणि आम्हा आमच्या सर्व दिव्यांग बांधवांना डावललं. हा, त्यांनी जर त्यांच्या निधीतून बांधलं असेल तर आम्हाला नाही बोलावलं तरी हरकत नाही, पण ते आमच्या पाच टक्क्याच्या आमच्या हक्काच्या निधीतून बांधलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या दैवताला आणि आम्हाला तो मान सन्मान भेटला पाहिजे, बस.
यावेळी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके, जिल्हा प्रमुख अनिल भडांगे, उपजिल्हा प्रमुख अमजद पठाण, उत्तर महाराष्ट्र दिव्यांग प्रमुख जेकब पिल्ले, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष शरद शिंदे, संध्या जाधव, वैशाली अनवट, सीमा पवार, संतोष मानकर, भाऊसाहेब सांगळे, यशवंत सातपुते उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.